कमाल लोक असतात या जगात. म्हणजे दुसरा कुणी आनंदी आहे, आयुष्य मस्त जगतंय, छान छान फोटो काढतायत, त्यांच्या मनाप्रमाणे सगळं चाललंय, असं काही दिसलं की यांना फार त्रास व्हायला सुरुवात होते. म्हणजे दुसऱ्याचं सुख यांना टोचत राहतं आणि काही वेळा तर ते स्पष्ट बोलून सुद्धा दाखवतात की तुमचे फोटो पाहिले, तुम्हाला आनंदात पाहिलं की खूप राग येतो, कसं तुम्हाला सगळं करायला जमतं? अरे कसं जमतं म्हणजे जमेल की तुम्हाला पण. स्वतःवर फोकस करा, इतरांच्या सुखाकडे लक्ष देण्यापेक्षा आपण आपलं आयुष्य कसं आनंदी करू शकतो याचा विचार करा. तुमचं आयुष्य आनंदी करणं तुमच्या हातात आहे. ते दुसऱ्यांना बघून दुःखी कशाला करत बसताय आणि का आपला वेळ वाया घालवताय? पण असतात अशी माणसं आजूबाजूला, त्यांना कुणालाही आनंदी पाहिलं की त्रास होतो. म्हणजे समोरच्याचा हसरा चेहरा पाहिला की यांच्या चेहऱ्यावर 12 वाजतातच. अशा वेळी काय करावं, अशा माणसांना कसं हँडल करावं काही समजत नाही. म्हणजे कधी कधी तर ते नजर लागणं वगैरे मग यांना पाहून वाटायला लागतं की ते खरंच असेल का, हे लोक इतका विचार करत असतील का दुसऱ्यांच्या आनंदाचा, दुसऱ्यांच्या सुखाचा, दुसऱ्यांच्या आनंदी आयुष्याबद्दल, की त्यांना स्वतःचं सुखच दिसेन असं होतं, स्वतःचा आनंद दिसेन असं होतो. यांचा जगण्याचा सगळा फोकस बाकीचे लोक किती आनंदात आहेत याच्यावरच असतो. कसं चालेल असं? परमेश्वराने प्रत्येकाला आयुष्य दिलंय, आनंद देखील दिलाय, तो वेचता आला पाहिजे आणि आनंदी आयुष्य जगता आलं पाहिजे.